हा थांब ना.
Kalam Creation.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे दिवाळी पहाटचा. पण नेहमी आम्ही ब्लॉग करतो, तर ह्यावेळी आम्ही एक टास्क करणार आहे. तर त्या टास्कमध्ये काय माहिती आहे का, बॉटल फ्लिपचं चॅलेंज आहे. तर आता आम्ही बॉटल घेऊ आणि जो जिंकेल, जो BOTTEL FLIP म्हणजे प्रॉपर करेल, तर त्याला आम्ही एक किटकॅट देऊ.
त्याला कॅडबरी देऊ चल.
कारण आमचं बजेट जरा लो आहे, कारण आमचा बोनस झालेला नाही आहे. तर गाईस, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, मजा करा.
कधी होतो भाई?
आणि यश, तुम्हाला काय बोलायचंय?
हे बघ, मला फोन
मला काय बोलायचं नाही, तुम्ही BOTTEL FLIP चॅलेंज खेळा आणि ना काय खेळू, माझं काय जातं, उरलेलं कॅडबरी मी घरी घेऊन जाणार.
हा राज, तुम्ही
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांचं.
माझ्याकडून पण.
आणि माझ्याकडून पण भाई दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आयुष्य नीट जावं.
चला, आज आपण दिवाळी पहाटची मजा करू. गाईज, फायनली प्रथमेश आणि नितेश म्हणजे आमचे स्कूल फ्रेंड्स आलेले आहेत ब्लॉग मध्ये.
हाय हाय हाय.
तर आज ते पण आपल्या सोबत असतील, तर आज अजून मजा येणार आहे. BOTTEL FLIP चॅलेंज खेळणार ना?
हो, खेळणार.
हा, ते तू खेळणार का? गाईज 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 गाईज, ए थांब थांब थांब,
पाणी कमी करा.
ए ए एकच चान्स भाई, एकच चान्स.
अरे हा थांब ना.
राज लास्ट आहे का? ए काय, ए जाऊ दे, काय नाही काय
ए, परत परत उभी राहिली बघ.
हाताने उभी कर.
ए पाण्याचा दोष नाही, पाण्याचा दोष नाही.
भेटणार ना कॅडबरी?
तर मित्रांनो, आज आपण अ, फडके रोडला चॅलेंज दिला आहे की बॉटल बॉटल फ्लिपचं चॅलेंज आहे. हा चॅलेंज ओव्हरऑल इंडियामध्ये का ओव्हरऑल इंटरनॅशनल सुद्धा फेमस आहे, पण आपण आज फडके रोडमध्ये करतोय कारण फडके रोड सुद्धा इंटरनॅशनलच आहे. सो आज जो BOTTEL FLIP व्यवस्थित उभी करेल तर त्याला आपण देणार आहे कॅडबरी, आणि जो हरेल त्याला सुद्धा कॅडबरी द्यायला लागणार आहे. तर मग नुकसान दोन्ही साईडने आहे, मजा येणार.
चान्सेस किती आहेत?
हा, चान्सेस तुमच्यावर आहे, तुमचं.
चान्सेस किती आहेत? नाही नाही नाही, म्हणजे एक चान्स मध्ये करायचं की
चला, मुलीं मुलींना दोन चान्स, मुलांना एक चान्स. चला होम मिनिस्टर, चला.
थांबा, लोक बघतात लोक.
अरे मरू दे रे. ए! थांब, थांब, थांब. ए second chance, second chance, second chance. गेले गेले, दोन चान्स गेलेले आहेत. हो, no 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 no. हा ठीक आहे, दोन चान्स बघू. चला, okay, let's go, let's go.
ए भाई,
झाला. अरे झाला, माझा आलेला. बघूया काय होतं. अरे यार, फेल फेल चॅलेंज आहे.
फेल
फेल
फेल, ए बस संपला विषय.
नाही, फेल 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 गेला.
फेल भाई.
तू तिकडे बोलून फायदा नाही, माईक इथे आहे.
लागला.
ए काय ना काय ना.
काय नाही, काय नाही.
तुला ओळखलं मी, माझा स्टुडंट आहेस तू.
बस इझी. अरे भाई, ओळखलं. आम्ही एक BOTTEL फ्लिप चॅलेंज करतोय, चॉकलेट भेटणार.
ओके, पण त्याच्या अगोदर माझं नाव माहिती तुला?
करणार का? नाव विसरलो मी.
जाऊ दे.
करा ना. तुम्हाला बघत आलो आम्ही. याला बोललो माझ्या मॅडम आहे त्या.
दोन चान्स.
ओके, खाली हे करायचंय.
दोनच चान्स ना का? हा, उभी राहिली पाहिजे बॉटल. ए, माझी मॅडम आहेत, मग तीन चान्स पाहिजे भाई. दुसरा- अजून एक चान्स पाहिजे. हा.
ऍक्च्युली हा माझा स्टुडंट आहे, तर मला तीन चान्स मिळणार आहेत ना?
हा, भेटला.
तू ब्लॉग ब्लॉगिंग, तुझं चॅनल आहे?
हा, ब्लॉग चालू आहे. हो, आमचं पोरांचं आहे.
काय नाव आहे?
Kalam Creation. भेटले चॉकलेट भेटले मॅडमांना.
Thank you.
Thank you. आमच्या चॅनलचं नाव आहे Kalam Creation, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा बोला ना.
Okay, Kalam Creation.
Kalam Kalam Creation subscribe करा
Okay, तुझं नाव?
आमचं पूर्ण चॅनल आहे Kalam Creation, सगळ्यांचं.
सो Kalam Creation या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुम्हीही करा.
काय?
तुम्ही करा.
अच्छा, मी पण करेन.
Thank you.
Thank you.
अजून एक मेंबर्स जॉईन झाले. बॉटल फ्लिपचं चॅलेंज आहे. भावा, बॉटल दे त्याला. ए, बॉटल वाले कुठे? हा, ए, अजून एक चान्स आहे भाई. चल चल भाई, thank you, thank you भाई, thank you for your Kalam Creation. हा, ओके, एक मिनिट.
Bottle challenge, bottle challenge.
Guys, आपल्या मित्रांनी बर्गमॅन घेतली. याला एक चॅलेंज देऊ आपण बॉटल फ्लिपचा, तर हा बघू करतो का. बॉटल दे. दोन चान्स. ओके,
बाप्पा कुठून जातोय?
चल फेल. चल
मी अरे बाबा, तू चुकीच्या माणसाला काय पण देत नको जाऊ.
ए, तू ए, साक्षी कर काय
काय नाही साक्षी एक.
फेल.
हे आपल्यामध्ये चॉकलेट संपतील.
अरे कोणाला भेटलं?
चॉकलेट आपल्यामध्ये संपतील.
कॅडबरी दे ना, कॅडबरी.
काय नाही, पाणी पिलं,
बॉटल फ्लिपचं चॅलेंज आहे.
पाणी पिलं की संपलं.
अजून दोन चान्स आहेत पोरींना, दोन चान्स. वा, नाव ठेव. कॅडबरी दे, कॅडबरी दे.
कॅडबरी दे.
साक्षी थांब, मी देणार. फोटो घे, फोटो घे, फोटो, नीट फोटो घे.
सही आहे, सही.
साक्षी, दुसरी साक्षी.
बॉटल फ्लिपचं चॅलेंज. हा, फेल.
म्हणजे पहिल्या वेळेस होते भाई.
दुसरे बार होते रे आपले, दुसरी बार संपली.
एक घोट पाणी पी.
एक घोट पाणी.
पाणी कमी कर.
चल, फेल.
अरे मला दोनच चान्स बोलले.
फेल.
काय एवढं मध्ये एवढंच भेटणार तुम्हाला.
बॉटल.
तीन ताई, माझी इज्जत आहे, मी दोन वेळा उभी केली.
तीन चान्स आहे. काय बोलतोय?
हा, मला चॉकलेट तर नाही दिले.
हॅलो, कुठे आहे तू?
नीट नीट ताई, नीट जास्ती पण नाही केलं.
कुठे निघाले? कुठे जाणार आता?
ए जय, तू ये भाई, तू ये. जय जय. आता माझा भाऊ ट्राय करतो भाई, बघू शकतो. बॉटल उभी कर भाई.
इंडिल झाले.
हे घे, हिच्याशी बोल.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, येतो मी नंतर. मी आहे, इथेच आहे.
जय नीट, जय नीट. हा एक लास्ट चान्स.
ठीक आहे, चालेल चालेल. पकड रे.
हा, तू ट्राय कर बाय. इथे इथे उभी कर. हा, इथे उभी राह, मला वाटतंय.
हा, खूप खूप
नाही नाही, अरे आम्ही दोन वेळा उभी केली तर. हे पकड, पकड.
फेर होत आहेत.
हे पकड, हे पकड, हे पकड. अरे किती शोध येत हे पकड.
वा वा वा,
शुभ दीपावली काका.
याची देही तोची डोळा.
चला.
पाणी दे रे.
चांदू दुधवाचा जीव मला धडतोय, होते कादाचं पाणी पाणी. ते कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी पळायला लागली. हेल्दी कोंबडा, हेल्दी कोंबडा.
बॉयलर आहे, बॉयलर.
ए बॉयलर कोंबडा, बॉयलर. साहेब बाबा.
काकाची दारू उतरवली, काकाची दारू उतरवली. वेगळं झालं, वेगळं झालं, वेगळं झालं.
रसपिल्ले.
तो वाला डायलॉग.
प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणला माय.
पेश रस प्यायला म्हणलं माय.
मित्रांनो, माझी बायको दाखवतो तुम्हाला. एकूण ती एक आहे, सगळ्यांपेक्षा भारी आहे. या या जेवढ्या पोरी फिरतात ना, त्यांच्यापेक्षा तर भारीच आहे माझी बायको. I love you.
सेलला पण आहे वाटतं तीनशे रुपयाला.
सेलला म्हणजे ती ते त्यांनी लावलंय म्हणून ती तशी आहे, नाही तर माझी बायको एक नंबर आहे. गोंडस आहेस ग तू. Thank you काका.
मित्रांनो, आता आपण फिरलोय मस्त की फोटो बिटो काढले, एन्जॉय केले, नाचलंय, सगळ्या मित्रांनी एन्जॉय केलंय. आज सगळ्यांचं एकदम मस्त कुर्ते घालून आले. तर आता ब्लॉग आपण इकडे संपत आहोत.
ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉग आवडला इग्नोर करा.
परत एकदा
ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण दोन केच्या टप.
परत एका ब्लॉग सोबत फटाक्यांचा फटाक्यांचा ब्लॉग येणार आहे. आम्ही आता फटाके फोडणार आहे. पंधरा हजार टाइम लागेल. आमच्याकडे दोन एडिटर आहेत. हा एक ह्याचा वर्षभर येतो, ह्याचा जरा लवकर येईल.
तर गाईज गाईज मी काय बोलतो, तर पुढचा आमचा ब्लॉग येणार आहे, तर हा ब्लॉग पहिला पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे आपलं चॅनल आहे. चला बाय बाय, गणपती बाप्पा मोरया. चला हे बंद कर.